नमस्कार प्रेक्षक हो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरी राकेशला चांगलाच चकमा देऊन तिथून निघते आणि रिक्षाने डायरेक्ट विंटर कलेक्शनच्या इनोग्रेशनसाठी ऑफिसमध्ये पोहोचते. पण याचा अंदाज लावण्याला अजिबात नसतो. लावण्या अर्णवला म्हणते, आपण मीडियाला इतका वेळ थांबवू शकत नाही, विनाकारण चर्चा होईल आणि अर्णवला प्रोग्राम चालू करण्यास तयार करते. पण तेवढ्यातच ईश्वरी तेथे येऊन लावण्याच्या आधी अर्णवच्या हाताला हात लावते आणि इनग्रेशनला सुरुवात करते. हे पाहून लावण्याला खूप राग येतो. ती मनात बोलते, मामी तुम्हाला एक काम सांगितलं ते सुद्धा तुम्हाला जमलं नाही. नंतर अर्णव आणि ईश्वरीचे छान असे फोटो सेशन होते. दोघे पण छान रोमॅन्टिक पोज देतात. नंतर ईश्वरीला जळवण्यासाठी लावण्यासुद्धा अर्णवला बोलते, चल मीडियाला आपले काही फोटोज हवे आहे आणि अर्णव बरोबर लावण्यासुद्धा काही हॉट पोजेस देते आणि त्याचा ईश्वरीला राग येतो आणि ती अर्णवला तेथून घेऊन जाते. नंतर काही वेळाने लावण्या अर्णवच्या ड्रिंकमध्ये गुंगीचे औषध मिक्स करते आणि अर्णवच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करते व त्याला मिठीत घेते आणि त्यासोबत रोमॅन्टिक होते. तेवढ्यात ईश्वरी तेथे येऊन लावण्याला सणसणीत कानाखाली देते आणि बोलते, परत जर माझ्या नव्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न केलास तर बघ माझ्यासारखी दुसरी वाईट कोणी नसेल. तर मग प्रेक्षक हो, ईश्वरीने लावण्याला दिलेली कानाखाली हा जबरदस्त शॉट पाहायला तुम्हाला खूपच मजा येणार आहे. आणि असेच तू ही रे माझा मितवा या मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.